सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. चला, गुढीपाडव्याचं तुमचं काय काय चाललंय? तर आमचं बघा काय चाललंय. होय आत्या?
आपलं लय चाललंय, त्या डाळ शिजली, पुरण वाटलं, भजी केली, कुरडई केली,
छान पुरण वाटून ठेवलंय. ह्याच्यात आमटीचं येळवणी, परत इथं भजी कुरडई, आत्या तळत्यात भजी, तिथं गुळवणी करून ठेवलंय.
भात केलाय कुकर.
नंतर न भात झाला आणि आता आमची चालली आमटी कडाई घालायची, अजून पोळ्या लाटायच्यात.
कधी शिजली आता?
कणिक मळून ठेवलेली या. कणिक कावा एका सकाळी मळली आणि आता 12 वाजल्यात.
अहो,
चला, आमटी कडली छानपैकी.
बरं आता.
आता हो का एवढी केली आहे, भास केली लय झाली.
हा लय झाली चिका. कोथमीर टाकली का?
हाय का? कोथमीर टाकली होती वाटणारा. चला आता पोळ्या लाटायला सुरुवात छानपैकी.
आता टाकली.
मम्मी झाल्या का पोळ्या?
चालल्यात बाय, निवास केलं गुढीला ह्याला ठेवायला.
हम्म.
आता चाललंय एक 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 पोळ्या लाटायचं, नैवेद्य गुढीला ठेवून यायचा. उशीर झाला आज वेळेस थोडासा, मग लवकरच असतं, 12च्या आधी निवड ठेवतो आम्ही दरवेळेस गुढीला, पण ह्या वेळेस थोडा
यावेळेस लयच उशीर झाला नाहीत ना, पण आता मग निवड दाखवायचा लगेच बघते मी.
12 नाहीत वाजले पण अजून.
आता ठेवते की आधी गुढीला ठेवून यायचा, नंतर मग बाकीच्या देवांना जायचं दाखवायला.
हा
निवांत आता हे करून ऊन पण लय लागायला लागले. आता इथं चुली पुढं जो ऊन वाढून तो बस वाटणार नाही, म्हणून आधी पटकीन ही लाटून घ्यायचं या.
काय बाहेर बाहेर नुसतं चका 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 चकाच करताय.
परत मग गरम होतं ना चुली, लय ऊन पडलंय.
असलं ऊन लागतंय की त्याला काय मापच लागा. आणि मग घरात बी पोळतंय आणि बाहेर बी पोळतंय ना, आता काय सोयीच राहिली नाही. आज बायांचं हालत आहे, प्रत्येक बायांचं कोणाकोणाचं हाल आहे सांगा, कोणाकोणाचं
सगळ्यांचा पोळ्याचा स्वयंपाक झाला असं ना त्या.
झाला असं. येरवाळी दिवस उगवायचा, काय काय आमचा स्वयंपाक होतो. आपल्या वाणी वय उशिरा, आपलं झालं लय उशीर झाला आपल्याला.
असू दे.
ती
चला काय आता सकाळपासून उली उली बापू तर कुठं गायब झालं, गुढी उभारली तशी.
बापू गेलं झोपायला, दारी धरल्यात म्हणल्या बापू कशाला तिथं काय.
बापू गेलं.
रानात गेला असेल काय तर हातरून बितरून सगळं तिकडं.
झाले का? तीनच होतं का गोळ?
हा करा की गोळ आता.
आता तू निवड दाखवायचा आधी,
चला कवर ही करा, तवा उगं मोकळा पडतोय. मी ती पळत जाऊन ठेवून लगेच बाजूला.
नाही पडून द्या मग आपले काय होईन ती करते. निवदाचं बघ आधी, झालं आधी निवदाचं बघून गोळ करायला नाही
आज मावशी नाही आली.
येईन की. तिथं चाललंय पाडव्याचं घर धुवायचं आणि काय करायचं.
हं.
मी आता काल हिरबळ बाया काढत होता, ही ती ही काढलं,
मी पण घरी पुसून काढलेलं की.
ज्ञानू लावलं, मधलं घर पुसाय मी हे सारावलं, सगळं काम आरटलं, चुलीला पोत्याला, परत ती तिकडचा कोबा धुतला, भांडी पुसली, ही केलं का म्हणलं आज काय आपल्याला होणारच नाही, म्हणून मी कालच आवारलं.
हम्म
काय करायचं
कालच करावं लागतं हे सकाळचा सण असतो.
काल इरबळ मी कामच करीत होती.
उठला की सण असतो ही.
लवकर असतात ना पोळ्या, आणि मला पण पोळ्या लाटा येते त्या. आता काय माझी पोळी फुगवली
आता भाजल्या फुटली बाया मस्की.
मारल्या फुटली बाई. दे की हे करून.
मस्की चांगली.
चला तर मी ती निवड दाखवून आता हा व्हिडिओ संध्याकाळपर्यंत सगळा बघायचा तर तुम्हाला कळणार आहे गावाकडची गुढीपाडवा, गावाकडचा गुढीपाडवा. होय आत्या, साधा सिंपल
सिटीतला वेगळा असतो, गावातलं कसं असतं तसं जा गावून तसं करायचं.
खेडेगावात जसं पाहिजे तसंच करतात.
जा लक्ष्मी ही पळत.
मी येते तोवर ही करा लगेच. हो म्हणजे लाईट बंद केली आणि ते रिमोट कशाला आता?
ते का
तो का ती बिघडावती रिमोट, तो का तो का
लावली का युट्यूबची बटणं? युट्यूबची बटणं लावली.
सरप्राईज. हो का, असे आहेत आमचे युट्यूबचे बटन.
अरे ती नवीन जागा निघली, तिकडे फिरावं लागतं.
तर एक राहिले आता, एक मध्ये लावायचंय काय म्हणू, जागा ठेवली म्हणल्यावरती.
पाणी नाही काय ह्यात गरम हवा.
इतक्या चिटकून बसतात का आत्या कूलरला?
मम्मी
कर बिरंट येईन आत्या.
येऊन दे मरू दे, काय करायचं यार.
वलय तिकडं पाण्याचं चालू आहे की. ती तोंड खाली केलंय का? केलंय की.
मम्मी
हो
चिव काढली मी.
बर बर, चालतं, करतो निवांत फोन.
कोणती? तू तू
आज पाडव्याचा सण आहे आणि आमच्यात पाहुणे आले ते.
हा बघा किती पाहुणे आले.
होय किती पाहुणे आले ते. I I I I आता काही कमीच नाही बाबा खेळायला रे द्यावा. अरे इकडं बघ की माझ्याकडं, वर तरी बघला का?
ते गड्या ते गड्या.
वर तरी बघ. अरे वर तरी बघ की.
अयो हसला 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 हसला. अजून एकदा, अजून एकदा.
नाही आता नादावला या.
थांबा थांब,
पहिलं नाही माझा एक फोटो काढ का चांगला.
कसं चाललंय? अ बाय चला पोळ्या खायला.
जेवून आलोय आता.
आहे का बाया उन्हाने?
आव चला एक एक खा. ए चलाय बापू,
चला.
जेवण केलं हो?
खरं सांग.
खरोखरी जेवण केलं.
पोळ्या खाल्ल्या तर हात धुवून इकडे आलो, भांडी सुद्धा तशीच
<laughs>
इतका कंटाळा आलता.
म्हणलं दादांनी घर बनवले झाडावरती, बघून यावं.
झाडावलं घर बघायला म्हणलं.
झाडाचं घर राहिलं तिकडं.
झाडावलं घर बघायला.
दादाला नाही आमच्या काय काम.
झाडावर घर तयार केलं.
दादाच्या लय उचापाच्या चालतात अशा होका बसून बसून झोपून झोपून.
होय की बाई,
आणि मग मेहुणी बघायसाठी आली, मेहुण्याने घर कुठं बांधलंय ती काय वा.
झाडावर.
बघा आता बघायला झाडावरच घर बघायचंय.
झाडावरच घर बघायला आली तिथं.
बघा म्हणजे हितली मेहुणी आली, तिकडच्या नाहीत यावं सगळ्या गोळा होऊन म्हणजे झालं.
चला बघा
येते सगळ्यांनी बघितलं असेल, म्हणले असतील
मेवण्याची चला.
सगळ्यांनी बघितलं असेल
बया, म्हणले असतील आता झाडावर घर होय.
दाजीने कसलं घर केलंय या.
आता झाडावर घर बांधले या, त्याच्यावर 24 तास राहायचं या, त्याच्यावर साप यायचं या,
<laughs>
सरून यायचं.
ते भाऊजींनी किती पुढचं सोचलं.
घर हुकावलं.
तरी म्हणलं बघून यावं.
सापाला लय भ्या वाटतं होय साप.
हो ना, लय भ्या वाटतंय ना, मग कशाला हवस मी म्हणते एवढे.
वहिनीने ह्याचा अर्थ अख्खा व्हिडिओ बघितलाय, पायावर नाही. होय.
अरे जाई, ए, ए, अरे वायर आहे, वायर आहे. वायर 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 नको.
आज पण मी दोघींनी बघितला.
बटन बंद कर वरच.
हा?
बघितलं आम्ही आता पाहिला.
अरे वा मार तुम्हाला.
चला बघायला आता जावा.
असं छान मस्त गंमत चालली आहे उन्हाचं.
पाणी चढल्यात वर. ती चिवळी पिढव्या दादी सगळी चढल्या ती पण.
दिवस मावळलाय. शुभ संध्याकाळ सगळ्यांना. छान संध्याकाळची वेळ झाली. गुढी ही उतरावली. देवाला छान वात उदबत्ती केलेली आहे दिवस मावळताना. तर गुढी उभारली म्हणजे उतरवून ठेवली. अंधारच पडला. दिवस मावळताना उतरवतात. कुणी लवकरच उतारतं, 5 वाजल्याच्या पुढं ज्याच्या त्याच्या ह्याने. आम्ही आत्ता उतरवली आणि पाणी भरायसाठी नळ्या जोडले. सकाळ धरून पाणीच भरलं नव्हतं, ते अशा इकडं सगळ्या नळ्या जोडून ठेवल्या. आणि ही असली गुढी घाटी कोणाकोणाला खायला आवडते. आमची तर पोरं खायना, तीन काहीच व्हायना.
काय ग, मला दे की गुढी.
ही घाटी खायची वय. आणि इतक्या हळू धरा धरा सकाळ धरणं.
मला कोणी दिलीच नाही, मी सकाळची खाल्ली.
तुम्हाला माहित आहे का, सकाळची ही कुत्र्यानीच ही केली आखी ही.
कुठून आणली मग?
कुठनं नाही म्हणजे दुसरी एक होती ना ती खाल्ली. चल मोटर चालू करायची मला. गाडी लाव की चार्जिंगला आणून. ही ठेवते आता साखरेच्या डब्यात. कोणी खातंय कोणी खात नाही. सकाळी चवळीला खा खा म्हणून कटाळा आला, चवळीने नाही खाल्लं. आज काय स्वयंपाक करायचा नाही काय नाही. सकाळी तेवढा स्वयंपाक करून ठेवलाय की काय. आता चहा केला होता मग अशी पाहून आलती. चहाची भांडी घासती आणि धार काढती. हा त्या कुठे गेलेत काय माहिती. आराम आहे आज निवांत, स्वयंपाकाला सुट्टी आजच्या दिवस. छान मस्त आता वारवशी बसायचं. तर पार अंधार पडून गेला, 8 वाजलेत आता. आणि आमच्या कुत्र्यांना भूक लागली, त्याच्यामुळं म्हणत असते कुठं गेली आज घर लावले. तर मी गेलती धार काढायला, धार काढून आली. ह्यांना भाकरी टाकायच्यात. चला गॅसवरच आज दूध तापायला, कारण का आता नुसतं दूधच तापवायचं आणि कुठं चूल पेटू. आता सगळेजण जेवायलाही बसाय त्यांना येतेलेच आता सगळे. बापू ही कुठे येते ना. चला कुत्र्यांना भाकरी टाकते आधी, महत्वाचं आहे त्यांचं. त्यांना सकाळी धरणं टाकलं नाही. चला आज तू पण आला हो, कुठे गेलता 2 दिवस? चला कुणा कुणाला भाकरी खायच्यात? तुला खायच्यात का? चला सगळ्यांना एक एक. तुझी चल, तुझी इकडं टाकते. चल ये इकडं आयशा, ये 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 लवकर. वाळ्यात भाकरी सकाळीच केल्या होत्या ना, त्याच्यामुळं वाळून गेल्यात. ऊन कसलं आहे. चल खा. इकडं 2 आहे ते अजून.
हिला एक टाक. हां धर खा. आणि हे आमचा आजार हाय बाई, झाली नीट आता, नीट झाली त्याच्यामुळं तिचं काय नाही एवढं. ती चाला यायला लागले तिला. अरे चल ना, तुझी भाकरी खा ना. आज ताजी नाही भाकरी, आज सकाळीच भाकरी करून ठेवल्यात. आता ह्याच तुम्ही भाकरी खायच्या, आता तुमचे लय नाटकं झाल्यात. चला, ताज्या नाही तर काही नाही त्या. दोह्या मानते भांड. काय जेवायचे वे?
नाही, भूकच नाही आता.
जेवायचं नको, ती पाय धर ह्याच्यावरती, त्याला थोडं चरका दे. त्याला सकाळी पायाला काटा टोचलाय, चालतोय हो हे करत करत. असू द्या. तर छान असं संध्याकाळचा वेळ झाली, 8 वाजल्यात. हा व्हिडिओ इथंच संपवती आणि सगळ्यांना गुड नाईट, शुभरात्री. पुन्हा एकदा गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि छान असं हे वर्ष अख्खं सुखाचं, छान मस्त मजेत ऐश्वर्यात जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. बाय सगळ्यांना. चला, आमच्या कुकुनी पण भाकरी खाल्ल्या. ए तुझी भाकर खा बरं का, परदेशीने चल येऊन.
बापू.